एवढं या वयात तुम्ही एवढं का बेजार होतात भागावं लागेल खर्च भागावं लागेल की कशाने खर्च करावं कुठला पैसा आहे कामाला शेतीतून उत्पन्न होत असेल की उत्पन्न किती होत ते सगळं पूर्ण झालंय रोजगारी भरताच ही वाढला रोजगार वाढला बी खात वाढलं आमचं इतकं पोच चार हजारात चाललंय आणि तीन हजार रुपयाला बॅग एक सोयाबीनची खाताच पोत बाराशे रुपयाला मिळते मग काय उरलंय शिल्लक महाग शेतात घातल्याला तेवढं तिथं जुळून चाललंय म्हणून स्वतः हवं होता बर तुम्हाला काही कर्ज किती आहे कर्ज काय अंजी म्हणून तेवढा आहे चाळीस हजार ती बी माफ होत नाही काय नाही वर्षा या भरताव मुद्दल भरताव आणि खाताव का दुसरं काहीच नाही का पाणी नाही काय नाही शेतात कृषी विभागाकडून तुम्हाला काही योजना मिळाल्या काहीच मिळालं नाही शासनाची कुठली मदत कुठलीच नाही हे वय आराम करण्याचं आहे पण एवढं बेजार व्हायला हो तुम्ही काय करावं आता हो भागना झाल्यावर कसं करावं कस शेत पाच एकर आणि मुलगी एक मुलगा एक मला मुलीचं लग्न झाले मुलगा एक हा पुण्याला काय काम करते सून लेकर माझ्यापाशी राहतात सून लेकर आणि आम्ही एवढा असं काय काय करून खाताव बर शेती किती म्हणजे कोरड आहे की भिजवायची कोरड भाऊ पेरणीसाठी काय खर्च येतो तुम्हाला शेतीला या वीस हजार हो येत असं पण आम्ही काही ते देतो हो काय कसं काय कसं काय करता आम्हाला घडल तसं करता उत्पन्न किती येते तुम्हाला उत्पन्न किती तीस हजाराच्या काही त्याला होईच ना हाताना केल्याने किती होते हो लोक कशाने कशाने काढतात आम्ही का करा ह्याच्या रूपजीविका भागते का तुमची सगळी भागा तर तसंच खाता तसंच करता आता करणं भागायची हा एवढं बेजार होण्यापेक्षा तुम्ही ट्रॅक्टर न किंवा बैलानं का पेरणी करत नाही आणि पैसे तेवढी ना कुठली देवा का ट्रॅक्टर न करायची पेरणी पेरणी आता का ट्रॅक्टर हातानच लावता आम्ही कापूस हातानं लावता बैल ठेवायचे नाही तर आणि बैल त्यांचा हात हल्लाय मान हल्ला त्यांना काही वजन ना मु आता बिनीला जायचं काम आहे आमचं बर तुम्हाला काही शासनाच्या योजना मिळाल्या का आतापर्यंत काही नाही योजना काहीच नाही त्या वर्षी काही कृषी विभागाकडून काही खर्च काही काही नाही खात नाही बी नाही काहीच तुम्ही असं स्वतः बेजार व्हायचं किती वर्षापासून हे करतात तुम्ही आठ वर्ष झाले आठ नऊ वर्ष झाले कठीण झाले काही कर्जमाफी कर्ज माफी का अंजी बन हाय माफ नाही काही नाही भरता उचलता किती हजार आहे कर्ज तुम्हाला अंजी बन चाळीस हजार ते मालकालाच आहे आणि ते पाच एकर आहेत ते बी दोघा आहे शेत मला काही ते पण बी नाही तुमची उपजीविका भागते का भागीत तसंच बिनिराजाचं ना भागी नाही एवढ्या वयात एवढं तुम्ही बेजार व्हायला कशासाठी बेजार व्हायला ना तो आहे दोन सून हा इथं त्यांना काही शिकवावं आता पोरगा बी शिकल्यावर त्याला काही सरकार नोकरी नाही उग असंच काम करू खाते ही बी तर काही करा म्हणून हे उग बेजार होणार एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट